लोकशाहीत सत्ता असल्याशिवाय सर्वसामान्य नागरिकांना आपण न्याय देऊ शकत नाही, त्यांची कामं करू शकत नाही. तुम्हाला जनतेची कामं करावी लागतील, मात्र सत्ता असल्याशिवाय कामं होत नाहीत. कोणाचं आहे हे स्टेटमेंट? तर हे स्टेटमेंट आहे अशा व्यक्तीचं जो आत्ताच काँग्रेसला रामराम ठोकून शिंदेच्या शिवसेनेत आलाय. रवींद्र धंगेकर यांच्या या म्हणण्यानुसार सत्तेच्या बाहेर असून जनतेची कामं करता येत नाहीत. पण यात तथ्य किती? याचा अर्थ विरोधक काहीच कामाचे नाहीत का? याच प्रश्नांची उत्तरं शोधूयात प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. आतापर्यंत आपल्या महाराष्ट्राचे असे अनेक नेते झाले ज्यांनी विरोधी पक्षातून सत्ताधारी पक्षात प्रवेश केला. मग त्यात आत्ताचे रवींद्र धंगेकर असोत नाहीतर Ajit Pawar असोत, या सगळ्याच नेत्यांचं असं मत की सत्ता असल्याशिवाय नेता सामान्य माणसाचा, जनतेचा होत नाही. म्हणजेच थोडक्यात विरोधी पक्षाला वा नेत्याला काहीही महत्त्व नाही. पण हे खरंच खरं आहे का? तर यात काहीही तथ्य नसल्याचं ज्येष्ठ पत्रकार जयदेव डोळे यांनी स्वतः सांगितलंय. आता नेमकं ते काय म्हणालेत हेही पाहूया, पण त्याआधी विरोधी पक्षाचं सत्तेत असलेलं महत्त्व यावर एक नजर टाकूया. विरोधी पक्ष हे कोणत्याही लोकशाहीतील महत्त्वाचे स्तंभ असतात. ते केवळ सत्ताधारी पक्षावर टीका करण्याचं काम करत नाही, तर लोकशाही प्रक्रियेचा बॅलन्स साधण्याचा महत्त्वाचा भाग असतात. याचाच अर्थ सत्तेमध्ये जितके सत्ताधारी महत्त्वाचे असतात तितकेच विरोधक सुद्धा महत्त्वाचे असतात. कारण सत्ताधाऱ्यांकडून एखादं काम केलं जात नसेल तर त्या विरोधात आवाज उठवण्याचं काम, जनतेचं मत मांडण्याचं काम हे विरोधक करत असतात. याच विरोधकांविषयी ज्येष्ठ पत्रकार जयदेव डोळे म्हणालेत, एक असा काळ होता की सत्ताधारी पक्षाला विरोधी नेते सभागृहात देखील अडचणीत आणायचे, तसेच बाहेरही आणायचे. कारण सतत रस्त्यावरचे संघर्ष, मोर्चे, धरणे, आंदोलनं सुरूच असायची. सध्या राजकारण्यांच्या निष्ठा हललेल्या असून पैसा हीच निष्ठा झालीय. सत्ताधाऱ्यांची दंडुकेशाही वाढल्याचंही हे लक्षण आहे. विरोधकांना ईडी, सीबीआयची भीती दाखवली जाते, त्यालाच हे लोक घाबरतात. त्यांचे वीक पॉइंट पकडल्यानं हे घडतं. त्यांचा काही ना काही नाईलाज असतो, म्हणून हे पक्ष सोडून जातात. आपली स्वतःची कामं झाली पाहिजेत हे देखील त्यातलं मुख्य कारण असतं. असंच एक स्टेटमेंट दिले ते shiv sena उबाठाच्या संजय राऊत यांनी. Eknath Shinde आणि Ajit Pawar गट किंवा भाजपमध्ये सुरू असलेले पक्षप्रवेश हे भीतीपोटी सुरू आहेत. स्वतः Eknath Shinde, Ajit Pawar आणि त्यांच्या साथीदारांनीही याच भीतीपोटी पक्ष सोडलाय. एखाद्यानं पक्षप्रवेश करावा म्हणून त्याची आर्थिक कोंडी केली जाते. जुन्या प्रकरणांवरून दबाव आणला जातो. कसबा विधानसभेतील एक जमीन धंगेकरांच्या पत्नीच्या नावावर आहे. साठ कोटी रुपये किंमत असलेली ही जागा वक्फ बोर्डाची असल्याचं सांगून भाजपकडून न्यायालयात धाव घेण्यात आली. या माध्यमातून धंगेकर यांचं काम अडवण्यात आलं. त्या भीतीपोटीच ते सत्तेसोबत गेले आहेत असा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. आता मुळात हे स्टेटमेंट पाहता सत्तेतील विरोधकांचं महत्त्व हे समजून घ्यायलाच हवं.
Madhu Dandavate, George Fernandes, N D Patil, Mrinal Gore, S M Joshi यांसारख्या लोकांनी विरोधात राहूनही भरीव अशी भूमिका राजकारणात बजावली आहे. याचं झालं असं होतं की स्वातंत्र्यानंतर काँग्रेस हाच पक्ष देशव्यापी पक्ष होता. काँग्रेसला पर्याय उभा ठाकण्याचा प्रयत्न कम्युनिस्ट, समाजवादी, जनसंघ, आंबेडकरी पक्षांनी केला. एकोणीसशे बासष्ट नंतर समाजवादी नेते राम मनोहर लोहिया यांनी बिगर काँग्रेसवादाची थिअरी मांडली आणि काँग्रेसला पर्याय देण्याची स्ट्रॅटर्जी आखली. काँग्रेसचे विरोधक एकत्र आले तर मतांची विभागणी न होता त्या पक्षांचा पराभव करता येणं शक्य होऊ शकतं, असं पहिल्याच तीन सार्वत्रिक निवडणुकातील अनुभवावरून लोहियांचं मत बनलं होतं. एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीत आठ राज्यांमध्ये काँग्रेस पराभूत होऊन सात राज्यात अलायन्स सरकार आली. विरोधी पक्ष एकत्र आले तर काँग्रेसला निवडणुकीत हरवता येतं हे त्यामुळं स्पष्ट झालं. पुढे एकोणीसशे सत्याहत्तरच्या लोकसभा निवडणुकीनंतर सत्तेत आलेला जनता पक्ष हा सर्व विरोधकांनी एकत्र येऊन केलेल्या विरोधी राजकारणाचा एक हाय लेव्हल एक्सपेरिमेंट होता असं म्हणता येईल. नव्वदीच्या दशकात काँग्रेसचे एकपक्षीय वर्चस्व संपुष्टात येऊन भारतात खऱ्या अर्थानं मल्टी पार्टी सिस्टीम अस्तित्वात आली. ही त्या काळातील विरोधकांची शक्ती होती. पण आताच्या काळात मात्र सत्ता, पैसा महत्वाचा दिसतो आणि त्याचसाठी होत असलेली पक्ष बदलाची ही तडजोड आहे. आता हा विरोधी पक्ष करतो काय? तर सत्ताधारी पक्षाकडून सत्तेचा गैरवापर रोखण्यासाठी विरोधी पक्ष वॉच डॉग म्हणून काम करतो. वादविवाद, निषेध आणि कायदेशीर हस्तक्षेप याद्वारे ते प्रशासनात ट्रान्सपरन्सी राखतात. याचं उदाहरणच द्यायचं झालं तर जनता पक्ष आणि नंतर भाजपमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून अटल बिहारी वाजपेयी हे आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींच्या राजवटीचे जोरदार टीकाकार होते. इमर्जन्सी पिरियडमध्ये नागरी स्वातंत्र्य आणि प्रेस स्वातंत्र्यावर गदा आणण्याचा विरोध केल्याबद्दल त्यांना तुरुंगवास भोगावा लागला होता. सरकारच्या हुकुमशाही दृष्टिकोनावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या त्यांच्या संसदेतील जोरदार भाषणांनी जनमत घडवण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. आणीबाणी उठवल्यानंतर विरोधी पक्ष एकत्र आले आणि एकोणीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत इंदिरा गांधींचा पराभव झाला. इथे हेही लक्षात घ्यायला हवं की विरोधकांनी केवळ टीकाच करावी असं नाही, तर राष्ट्रीय समस्यांवर पर्यायी धोरणं आणि उपायही द्यावेत. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणनव्वद या राजीव गांधीच्या काळात भाजप हा छोटासा विरोधी पक्ष होता. तरीही लालकृष्ण अडवाणी यांच्या नेतृत्वाखाली बोफार्स घोटाळ्यातील भ्रष्टाचार आणि हिंदुत्वाच्या राजकारणासारखे मुद्दे उपस्थित करून भाजप एक मजबूत शक्ती म्हणून उदयास आला. त्यांचा पर्यायी दृष्टिकोन राम जन्मभूमी चळवळ आणि हिंदुत्व राष्ट्रवादावर लक्ष केंद्रित करणं यामुळे त्यांना एक स्पष्ट राजकीय ओळख मिळाली. यामुळे शेवटी भाजपचा उदय झाला आणि अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चार या काळात पहिले बिगर काँग्रेसी स्थिर सरकार स्थापन झालं.
या विरोधी पक्षाचं अजून एक काम म्हणजे जेव्हा सत्ताधारी सरकार खूप शक्तिशाली होतो तेव्हा विरोधी पक्ष हुकुमशाहीसारख्या प्रवृत्तींना रोखतो. जे पी नारायण हे गांधीवादी समाजवादी नेते होते, ज्यांनी इंदिरा गांधींविरोधात सर्वात मोठ्या जनआंदोलनाचं नेतृत्व केलं. त्यांनी भ्रष्टाचार, महागाई आणि हुकुमशाही विरुद्ध संपूर्ण क्रांतीचं आवाहन केलं. त्यांच्या नेतृत्वामुळे देशव्यापी चळवळ निर्माण झाली आणि एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये इंदिरा गांधींना आणीबाणी जाहीर करावी लागली. याचप्रमाणे विरोधी पक्ष सरकारची जबाबदारी अंडरलाईन करण्यासाठी घोटाळे आणि भ्रष्टाचार उघड करण्यात विरोधी पक्ष महत्त्वाची भूमिका बजावतो. उदाहरणार्थ व्ही पी सिंग यांनी एकोणीसशे ऐंशी मध्ये बोफर्स घोटाळा पर्दाफाश केला होता. बोफर्स भ्रष्टाचार घोटाळ्यामुळे राजीनामा दिल्यानंतर माजी काँग्रेस नेते व्ही पी सिंह विरोधी पक्षनेते बनले होते. त्यांनी संरक्षण करारात कथित लाचखोरी केल्याबद्दल राजीव गांधी सरकारचा पर्दाफाश केला. त्यांच्या प्रचारामुळे एकोणीसशे एकोणनव्वदच्या निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाला आणि विरोधी पक्षाच्या पाठिंब्यानं ते पंतप्रधान झाले. या घटनेनं भारतातील विरोधी पक्षांच्या नेतृत्वाखालील भ्रष्टाचार विरोधी चळवळींसाठी एक आदर्श निर्माण केला. विरोधी पक्ष निवडणुकांवर लक्षही ठेवतात, निवडणूक गैरप्रकारांवर प्रकाशही टाकतात आणि समान संधी देतात. यासाठी आपल्याला दोन हजार सालातील बंगालमधील डाव्या राजवटीविरुद्ध ममता बॅनर्जी यांच्या लढ्याचं उदाहरण घेता येईल. बंगालमध्ये विरोधी पक्षनेत्या म्हणून ममता बॅनर्जी यांनी चौतीस वर्षांच्या कम्युनिस्ट राजवटीविरुद्ध लढा दिला. त्यांनी सिंगूर आणि नंदीग्राम भूसंपादन घोटाळे उघड केले आणि मोठ्या प्रमाणात निर्देशनं केली. त्यांच्या सातत्यपूर्ण विरोधी ऍक्टिव्हनेसमुळे दोन हजार अकरा मध्ये डाव्यांचं पतन झालं आणि टीएमसीचा उदय झाला. विरोधी पक्षाची ही कामं इथेच संपत नाही, तर संसदेच्या पलीकडे विरोधी पक्ष सरकारी धोरणांना आव्हान देण्यासाठी सार्वजनिक चळवळी उभारतात. याचं उत्तम उदाहरण म्हणजे दोन हजार अकरा मधलं अण्णा हजारे आणि अरविंद केजरीवाल यांचं भ्रष्टाचार विरोधातलं आंदोलन. युपीए टू विरुद्ध अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी आंदोलनाला विरोधकांनी पाठिंबा दिला होता. यामुळे लोकपाल विधेयक मंजूर झालं आणि आम आदमी पक्षाची स्थापना झाली. दिल्लीत विरोधी पक्ष म्हणून आपच्या उदयामुळे एक नवीन प्रकारचा गव्हर्नमेंट मॉडेलला जन्म मिळाला. भारताच्या इतिहासात अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, राम मनोहर लोहिया, जयप्रकाश नारायण, व्ही पी सिंह, ममता बॅनर्जी आणि अरविंद केजरीवाल यांसारख्या विरोधी नेत्यांनी भारताच्या लोकशाहीला आकार देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. मजबूत विरोधी पक्षाशिवाय लोकशाही हुकुमशाहीत बदलू शकते. म्हणूनच भारताच्या राजकीय स्थिरतेसाठी आणि प्रगतीसाठी ऍक्टिव्ह, जबाबदार आणि जागरूक विरोधी पक्ष असणं आवश्यक आहे. यामुळेच रवींद्र धंगेकर यांच्या या स्टेटमेंटमध्ये काहीही तथ्य नाही हे सिद्ध झाले. कारण जर भारतामध्ये आणि भारतातील प्रत्येक राज्यामध्ये विरोधी पक्ष नसेल तर भारत हा लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे वाटचाल करायला वेळ लागणार नाही. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मते रवींद्र धंगेकर यांच्या या स्टेटमेंटमध्ये काय तथ्य आहे? त्यांनी नेमका काँग्रेस पक्ष का सोडला असावा आणि Mahayuti मध्ये जाऊन त्यांचा काही फायदा होणार का? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.